आजच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यामध्ये यांच्या निवासस्थानी महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि एक मात्र निश्चित आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व जागा ह्या महाराष्ट्रामध्ये लढवण्याचा निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे येत्या एक ऑगस्टपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील या महाराष्ट्रामध्ये ही जी राजकीय परिस्थिती बदललेली आहे त्याचा नक्कीच फायदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला होईल महाराष्ट्र नवनिर्माण सेना या तिघांच्या युतीमध्ये चौथा पार्टनर होण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आणि म्हणून आमच्यासारख्या सगळ्याच नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची भावना सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी लक्षात घेतली आहे आणि एकंदरीत महाराष्ट्राचा कल लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या विधानसभेमध्ये दोनशे ते दोनशे सीट या ठिकाणी लढवेल आणि निश्चित या ठिकाणी सत्तेच्या चाव्या या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हातामध्ये असतील एवढं मात्र नक्की आहे धन्यवाद